नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रवी कन्नूर. बऱ्याच दिवसापासून आपण व्हिडिओ बनवला नाही मित्रांनो, मात्र आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला खूप इम्पॉर्टंट आहे, खास आहे. या हेतूने आपण बनवण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. तीन गोष्टी आहेत, त्यांची लास्ट डेट ही 31 डिसेंबर आहे. तिघं गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत, नाही केल्या तर आपल्याला या एक्स्ट्राचे चलन हे लागणार आहे, एक्स्ट्राचा दंड आपल्याला लागणार आहे किंवा काही योजनांपासून आपल्याला वंचित राहावं लागणार आहे. तर आपण काय करायला पाहिजे आणि काय नाही हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती बघणार आहोत मित्रांनो. सगळ्यात पहिली जी माहिती आपली ती लाडकी बहीण योजनाबद्दलची आहे. बऱ्याच माता भगिनींचे अजून लाडकी बहिणीची eKYC झालेली नाही आहे. ज्यांची झालेली असेल त्यांनी देखील आपली eKYC ही बरोबर झाली किंवा नाही ही सुद्धा आपण छाननी पडताळणी करू शकतो 31 डिसेंबरपर्यंत, बरोबर. तर काय करूया, सगळ्यात पहिली जी माहिती ती आपण ज्यांची अजून eKYC झाली नाही याच्याबद्दल बोलू. आता बऱ्याच माता भगिनींचे अजून लाडकी बहिणीची eKYC झाली नाही, कारण त्यांचे आधार कार्ड हे अपडेट नाही किंवा जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल बंद आहे किंवा त्यांचे आधार कार्ड लिंक आहे मात्र पतीचा नाही. तर याच्यात होतं काय, आता आपल्याकडे उरलेले फक्त 11 दिवस, 11 दिवसात जर आपली KYC झाली नाही तर आपल्याला ह्या योजनेपासून वंचित राहावं लागू शकतं. त्यामुळे आपण वेळेत ही आपली KYC करून घ्यायची आहे. जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर वेळेत करून घ्या, कारण की आजची तुमची 20 तारीख आली मित्रांनो. 20 तारखेपर्यंत जर तुमचा मोबाईल नंबर लिंक नाही तर पुढील 4-5 दिवस असेल किंवा 15 दिवस असेल किंवा महिना लागू शकतो, कारण की आधार अपडेटचा ऑफिशियल वेळ आहे तो 90 दिवसाचा आहे. तो कालावधी असतो आधार अपडेटचा तो 90 दिवसाचा आहे. एक दिवसातही येऊन जातं किंवा एक महिनाही लागू शकतो किंवा 3 महिनेही लागू शकतो किंवा रिजेक्ट पण होऊ शकतं. त्यामुळे आपलं आधार कार्ड जे अपडेट आहे ते वेळेत करून घ्यायचं मित्रांनो. आपण 3 महिन्यापासून लाडकी बहिणीची eKYC चालू आहे तेव्हा केली नाही, आता तरी सिरियस घ्या. आता तरी लाडकी बहिणीची eKYC करायची असेल तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. काही महिलांचा जो प्रॉब्लेम आहे त्यांनी लाडकी बहिणीची eKYC केली, मात्र भरपूर चुका झाल्या आहेत या अगोदर. होय करायचं होतं किंवा नाही करायचं होतं ह्या गोष्टीची आपल्याला पूर्वकल्पना नव्हती. तर आता आपल्याला त्याची पण सुधारणा करायची आपल्याला या ठिकाणी व्यवस्था करून दिली आहे मित्रांनो, ते पण करू शकतो आपण 31 डिसेंबरपर्यंत, बरोबर. आणि हाही एक मोठा प्रश्न होता की ज्या महिलेचे पती हे हयात नसेल त्यांनी करायचं काय, किंवा ज्यांचा घटस्फोट झालेला आहे त्यांचं करायचं काय. तर यासाठी सुद्धा ऑप्शन आता लाडकी बहीण eKYC करताना आपल्याला देण्यात आलेला आहे, बरोबर. किंवा या अगोदर जर तुम्ही फॉर्म भरला असेल, काही चुकीची माहिती भरली गेलेली असेल, ती देखील आपल्याला दुरुस्त करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत आपल्याला वेळ दिलेला आहे मित्रांनो. त्यामुळे आपण वेळेत करून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर पती हयात नसेल तर करायचं काय, तर पती हयात नसेल तर आपल्याला तिथं लाडकी बहीण eKYC करत असताना पती हयात आहे किंवा नाही यासाठी ऑप्शन दिलेला आहे. जर नसेल तर आपल्याला नाहीवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला आपल्या संबंधित जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे आपल्याला मृत्यू दाखला 31 डिसेंबरपर्यंत आपल्याला जमा तो करून द्यायचा आहे. पुढे मुदतवाढ होईल त्याबद्दल मी सांगू शकत नाही, मात्र आज रोजी तिथं पोर्टलवरती दाखवलेलं आहे की 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही तो मृत्यू दाखला आपल्या संबंधित अंगणवाडी चालकांकडे द्यायचा आहे. दुसरं, जर घटस्फोटित असेल तर घटस्फोटीचा जो दाखला आहे तो दाखला आपल्याला त्यांच्याकडे द्यायचा आहे, बरोबर. त्याची पण तारीख ही 31 डिसेंबरच दिलेली आहे पोर्टलवरती, असं मी सांगतो. दुसरी जी गोष्ट आहे ती आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करण्यासंदर्भात. तर आधार कार्डला पॅन कार्ड आपण लिंक केलं नसेल तर करून घ्या. प्रॉब्लेम काय आहे ते सांगतो. बऱ्याच लाभार्थ्यांचे जे आधार कार्डवरची डिटेल्स आहे ती पॅन कार्डला मॅच होत नाही. जसं की जन्मतारीख असेल, आता जवळपास 50% लोकांची जन्मतारीख ही 1 जानेवारी 1900 समथिंग समथिंग अशी आहे, बरोबर. आणि पॅन कार्डवरती ओरिजिनल जन्मतारीख आहे, जसं शाळेचा दाखला आपण दिलेला होता त्यावरची जन्मतारीख आहे. तर दोघांमध्ये तफावत आहे. जोपर्यंत तुम्ही ती तफावत क्लिअर करत नाही तोपर्यंत तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड लिंक होणार नाही, हे समजून घ्या. त्यामुळे पहिले आपल्याला आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करण्यासाठी आपलं पॅन कार्ड अपडेट असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला 5-6 दिवस किंवा 8-10 दिवसाचा कालावधी जाणार आहे. त्यामुळे जर आपलं लिंक झालं नसेल तर उद्याच जाऊन चेक करा, स्वतःसुद्धा चेक करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला Aadhaar card PAN card link status असं टाकून इन्कम टॅक्सच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन फक्त तुमचा आधार नंबर आणि पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि सर्च करायचं आहे. बस एवढं करून सुद्धा तुम्ही स्वतः चेक करू शकता घरी बसल्या. नसेल तर आपण CSC centre चालकाकडे जाऊन करू शकता. 1000 रुपयाचं चलन करावं लागतं. आणि जर तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड लिंक नसेल तर पहिले पॅन कार्ड हे अपडेट करावं लागतं, त्याचे वेगळे चार्जेस असतात. आणि चेक करण्यासाठी कोणाला 1 रुपये द्यायचं नाही आहे, काय मोठी गोष्ट नाही आहे. जायचं CSC सेंटरवाल्याकडे, त्याला फक्त विचारा आधार कार्डला पॅन कार्ड लिंक आहे किंवा नाही, चेक करायचं आहे. आधार कार्ड पॅन कार्ड द्यायचं आणि तो चेक करून घेईल. लोक चुकीचं काम करतात, स्वतः बघून घ्यायचं आहे तिथं की आधार कार्डला पॅन कार्ड लिंक आहे किंवा नाही, हे तुम्हाला स्वतः बघता येतं. किंवा स्वतः तुमच्या घरातील व्यक्ती जो त्याला वाचता लिहिता येतं त्याला घेऊन जा, कारण की अशाही गोष्टी झालेल्या आहेत. आधार कार्ड पॅन कार्ड लिंक आहे मात्र त्यांना कळत नाही लाभार्थ्यांना, ते बोलतात लिंक नाही, 1000 रुपये द्या आणि ते पैसे देऊन टाकतात मित्रांनो. आणि बऱ्याच लोकांचे आधार कार्ड पॅन कार्ड हे लिंक झालेले असतात. प्रत्येकजण प्रामाणिक नसतो, त्याच्यामुळे तुम्ही स्वतः जाऊन ते चेक करून घ्यायचं आहे, बघून घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती HSRP number plate संदर्भातली आहे मित्रांनो. त्यालाही जवळपास 8 ते 10 महिन्यापासून कालावधी दिलेला आहे HSRP number प्लेटला. प्रत्येक महिन्याला तारीखी वाढत चालली आहे. आता वाढते किंवा नाही सांगू शकत नाही, कारण की नवीन वर्ष येतोय, नवीन वर्षाचं नवीन चलन तुम्हाला लागू शकतं. त्यामुळे आपलं HSRP number प्लेटसुद्धा आपल्याला लवकरच आपली काढून घ्यायची आहे, कारण की ह्या महिन्यात जर तुम्ही अपॉइंटमेंट घेतली त्याची अपॉइंटमेंट ही पुढच्या महिन्यात असते, ठीक आहे. तर तो आपला वेळ जाणार आहे. काय सांगता येतं, तुम्ही तुमची अपॉइंटमेंट 10 तारखेला आहे, 5 जानेवारीला असेल, 10 जानेवारीला असेल, त्याच्या अगोदरच तुम्हाला RTOने पकडलं आणि तुम्हाला 1000 रुपयाची फाईन मारली तर तुम्ही करणार काय? त्यामुळे आपण वेळेत आपले काम करून घ्यायचे मित्रांनो. आणि आपलं HSRP number plate असेल, आधार कार्डला पॅन कार्ड लिंक असेल किंवा लाडकी बहीणची KYC असेल, या गोष्टी आपण वेळेत चेक करून घ्यायच्या आहे. आपल्या असेल, आपल्या कुटुंबातील सदस्यांचे असेल किंवा नातेवाईकातील असेल किंवा मित्र कंपनीतले असेल, सगळ्यांचे आपण चेक करून घ्यायचं. मला येत असेल आणि तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना येत नसेल तर कृपया करून एक हात मदतीचा म्हणून स्वतः चेक करून द्या. काही जास्त वेळ जात नाही, चेक करायला काही पैसे लागत नाही, चेक करून द्या. याच्यामुळे बरेच लोक वंचित राहणार आहेत, ते वंचित राहणार नाही. यामागच्या आपला हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक छोटासा संदेश देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. कोणाचं नुकसान व्हायला नको असं मला वाटतं, त्यामुळे मी हा आज व्हिडिओ बनवतो मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजून एक आपल्याला गोष्ट करायची, त्यासाठी आपल्याला वेळ दिलेला आहे. ज्यांचे आधार कार्ड काढून 10 वर्ष झालेले आहेत ज्यांना डॉक्युमेंट अपडेट करायचे आहे मित्रांनो, त्याच्यात आपल्याला आयडेंटिटी प्रूफ आणि रेसिडेंटल प्रूफ या दोन गोष्टी आपल्याला द्यायच्या आहेत. आयडेंटिटी प्रूफमध्ये असं तुमचं पॅन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, पासपोर्ट असेल किंवा EPFOचं पासबुक असेल, तर ह्या गोष्टी चालणार आहेत. आणि रेसिडेंटल प्रूफमध्ये light bill, passport, ration card, मतदान कार्ड किंवा अजून इतर गोष्टी आहेत त्या आपल्याला द्यायच्या आहेत. मात्र आज रोजी त्याची तारीख शेवट नसून ज्या जूनमध्ये त्यांची लास्ट डेट असेल, त्यामुळे तुम्ही नंतर करू शकता. त्या अगोदर आपल्याला या तीन गोष्टी करून घ्यायच्या मित्रांनो, कारण की व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे, अजून आपल्याला मोठं करण्याची इच्छा नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. धन्यवाद.